नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजार भावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. तर सध्या आपल्या बाजार समितीत कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कळवण. आवक 12,750 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1640 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 10 क्विंटलची. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1866 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक 30 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1510 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे विटा. आवक 40 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 13,579 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 143 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक 5331 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये.